नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठापासून खिचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. अतिशय हलके आणि खुसखुशीत, तोंडात विरघळणारे असे हे खिचे पापड तयार होतात. तर या व्हिडिओमध्ये मी पिठाचं, पाण्याचं आणि पापडखाराचं असं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. हे खिचे पापड जवळजवळ चार पट असे फुलतात, अगदी हलके होतात. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी घरातील ही मोठी वाटी घेतलेली आहे. या वाटीने गच्च भरून असे दोन वाट्या मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही जाडा तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून तो गिरणीमधून बारीक असा दळून आणू शकता किंवा रेडीमेड जर तांदळाचं पीठ मिळत असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर आता आपण खिचे पापड बनवायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एका भांड्यामध्ये अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे. एक वाटी पिठासाठी सव्वा सव्वा वाटी पाणी असं मी घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आता एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाऊण चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये लहान चमच्याने अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. मसा मसाल्याच्या डब्यातील हा चमचा आहे. या चमच्याने मी पाव चमचा हिंग टाकलेला आहे. एकदा हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण पोहे खायचा जो छोटा चमचा असतो त्याने मी एक सपाट चमचा असा पापडखार घातलेला आहे. वजनाने हा दहा ग्रॅम असा आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. या पाण्याला आता हळूहळू उकळी येत आहे. पापडखार मी सांगितलेलं आहे तेवढंच प्रमाण घाला. हे पाव किलो पीठ आहे, त्यासाठी मी एक चमचा पापडखार घातलेला आहे. तर त्याप्रमाणे एक किलो जर पीठ असेल तर चाळीस ग्रॅम एवढाच पापडखार इथे वापरायचा आहे आपण. आता आपण तांदळाचं पीठ जे घेतलेलं होतं ते आता या पाण्यामध्ये टाकायचं आहे, उकळत्या पाण्यामध्ये. व तुमच्याकडे लाकडी चमचा किंवा रवी असेल तर असं हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित पीठ मिक्स झालं की यावर आपण झाकण ठेवायचं आहे व अगदी दोन ते तीन मिनटंच आपण वाफ घ्यायची आहे. भांडं हे आपण इथे जाडबुडाचं घ्यायचं किंवा तुम्ही कढई देखील घेऊ शकता. दोन तीन मिनटानंतर अशी एक हलकी वाफ येते. आपण गॅस आता लगेचच बंद करायचा, नाहीतर हे पीठ खालून करपू शकते. तर आता हे पीठ मी एका पसरट अशा परातीमध्ये घेतलेलं आहे. आता हे पीठ खूप गरम आहे, त्यामुळे मी एका फुलपात्राने अशा पद्धतीने हे पीठ मळून घेणार आहे. तुमच्याकडे स्मॅशर जर असला तर तुम्ही हे चांगल्या जास्त चांगल्या पद्धतीने इथे मळू शकता. तर मी असं वाटीने हे पीठ आता मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला हाताला सोसवेल एवढं थंड झालं की आपण हे अगदी थोडंसं पाण्यात हात बुडवून हे पीठ असं अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं यातील गाठी जोपर्यंत पूर्णपणे मोडत नाहीत, तुम्ही इथे बघू शकता. अगदी हे प्ली पीठ आता अगदी व्यवस्थित मऊसर असं झालेलं आहे. अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, खूप देखील पाणी लावायचं नाही. आता हे पीठ आपण समान याचे मी चार भाग करून घेणार आहे.
तर हे गोळे आपण पिठाचे परत एकदा आपण हे वाफवून घ्यायचे आहेत. तर आपण पाच मिनिटासाठीच वाफ दिलेली आहे. तर अनेकदा आपण वाफ दिली तर हे पीठ अग अगदी व्यवस्थित शिजलं जातं, पूर्णपणे शिजलं जातं, त्याच्या पापडाच्या कडा वगैरे चिरत नाहीत. यासाठी आपण हे पीठ आता पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं. असं आपण अळूवडीचा रोल करतो त्याप्रमाणे असे पिठाचे मी लांबटसर असे रोल करून घेतलेले आहेत. आता हे रोल आपण वाफवून घेऊया. तर हे वाफवण्यासाठी आपण गॅसवर एका मोठ्या भांड्यामध्ये असं पाणी तापत ठेवायचं आहे. या पाण्याला उकळी आली, पुरेसं पाणी ठेवायचं. त्या पाण्याला उकळी आली की स्टीलची चाळण घेतलेली आहे मी व याला थोडासा तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. हे आपण तांदळाच्या पिठाचे जे लांबटसर रोल करून घेतलेले होते ते आता यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. या पिठाला आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पीठ हे पूर्णपणे पूर्णपणे शिजले जाते व पापड आपले हे हलके आणि भरपूर असे फुलतात. तर याच्यावर आपण आता झाकण ठेवायचं व हे पीठ आपण जवळजवळ वीस मिनटं ते पंचवीस मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया व हे पीठ आहे ते परत त्या पीठ परातीमध्ये आपण काढून घेऊया सर्व. आता हे पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यावं लागेल. तर आपण वाटीनंच हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. छोटीशी वाटी किंवा ग्लास घ्यायचा व त्यानं पीठ असं हे मोडून घेऊया. परत एकदा काही गुठळ्या वगैरे असतील तर एक समान असं पीठ होण्यासाठी आपण ग्लासनं किंवा फुलपात्रानं छोट्या असं मळून घ्यायचं. खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण असं वा वापर करायचा आहे. तुमच्याकडे स्मॅशर जर असला तर तो देखील तुम्ही इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्वच पीठ असं एकसारखं करून घेणार आहे. हे पीठ तुम्ही गरम असतानाच याचे पापड लाटावे लागतात. एकदा का थंड झाले की या पिठाला असे चिरा पडू लागतात. त्यामुळे तुम्ही एकटी जर करत असाल तर पाव किलो ते अर्धा किलो एवढंच पीठ तुम्ही हे घ्यायचं आहे. एकदम एक किलो दीड किलो असं असेल तर तिघी चौघी पापड लाटणाऱ्या असल्या तर तुम्ही एक किलोचं इथे प्रमाण घेऊ शकता. एकटीने जर करणार असाल तर तुम्ही अर्धा किलोपर्यंतच पापड एकावेळी बनवू शकता, कारण हे पीठ जर गार झालं तर या पापडाला कडेने असे चिरा पडतात. आता थोडंसं हे पीठ थंड झालेलं आहे. आता मी थोडंसं हे हातानं मळून घेते.
पूर्वीपेक्षा देखील आपलं पीठ हे अगदी लवचिक आणि असं अगदी मऊसर झालेलं आहे. खूप छान असं तयार झालेलं आहे. याचे आता आपण गोळे बनवून घेऊ. पापडासाठी लागणारे गोळे मळून घेऊ. तर पीठ हे कोमटच आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही. याचे छोटे छोटे असे छोटा लिंबू असतो त्या आकाराचे आपण गोळे बनवायचे आहेत. खूप जास्त मोठा पापड बनवायचा नाही, कारण तो फुलून देखील चौपट असा होतो. त्यामुळे अगदी छोटा लिंबू असतो त्याच त्याच मापाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठे पापड करायचे नाहीत. तर असे हे गोळे आता आपण बनवून घेऊया. सर्व पिठाचे गोळे आता मी एकदमच करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे आता तयार करून घेऊया. इथे मी पाव किलो तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. या प्रमाणामध्ये तीस ते पस्तीस खिच्चे पापड आपले तयार होतात. तर तुम्ही जे गोळे करता त्या गोळ्याच्या आकारमानानुसार देखील पापड हे कमी जास्त थोडेसे होऊ शकतात. तर छोटे छोटे गोळे केले तर तीस ते पस्तीस पापड हे आपले चांगले तयार होतात. तर हे सर्व गोळे मी एका भांड्यामध्ये ठेवलेले आहेत. तर हे भांडं तुम्ही आपण जे चाळणीमध्ये पीठ वाफवलेलं होतं त्या चाळणीमध्ये हे भांडं ठेवू शकता, त्यामुळे पीठ हे बराच वेळ कोमट राहतं. आता आपण पापड लाटायला घेऊया. त्यासाठी पोळपाट घ्यायचं. यावर मग मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, ती सर्व बाजूनी कापलेली आहे, फक्त एकाच बाजूनी अशी ओपन ठेवायची आहे. तर या पिशवीला आपण अगदी थोडंसं दोन दोन थेंब तेल दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे. अगदी जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं. आता यावर गोळा ठेवायचा पिठाचा व हाताने थोडासा असा प्रेस करून घ्यायचा. आता आपण लाटण्याने पापड लाटायला चालू करूया. पीठ हे अगदी सॉफ्ट असतं, मऊ असतं, त्यामुळं अजिबात जोर द्यावा लागत नाही. अगदी हलक्या हातानं आपण हे पी पापड असा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त जाड ठेवायचा नाही आणि अगदीही पातळ करायचा नाही. अगदी हलक्या हाताने आपण हा पापड असा लाटायचा आहे. आता हा पापड माझा लाटून तयार झालेला आहे. आता आपण हा पापड पिशवी ओपन करून काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात पापडाला चिरा वगैरे पडलेले नाहीत. तर पीठ कोमट असतानाच पापड हे आपण सर्व लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मध्यम जाडीचा असा पापड मी लाटून घेतलेला आहे. ही एक पद्धत मी तुम्हाला दाखवली, आणखीन एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर पिशवीला वारंवार तेल लावण्याची गरज नाही. सात आठ पापड लाटून झाले की आपण एकदा तेल लावून घ्यायचं अगदी थोडंसं. तर आता आपल्याकडे अशी जी प्लेट असते तर ही गोळा ठेवायचा व थोडासा प्रेस करून घ्यायचा. आता या प्लेटने आपण हा पापड आता प्रेस करून घ्यायचा आहे. असा दोन ते तीन वेळा आपण दाब देऊन पापड आपण कुठल्या बाजूने आपल्याला जाड वाटतो त्या बाजूने थोडीशी प्लेट ठेवायची व ही थोडीशी प्रेस करायची.
तर पीठ हे आपलं अगदी सॉफ्ट आणि मऊ असल्यामुळे प्लेटने देखील अगदी व्यवस्थित हा पापड असा छान असा तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता. ही देखील एकदम सोपी अशी पद्धत आहे. अगदी तुम्हाला लाटायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने प्लेटने थोडासा दाब दिला तरी हा पापड अगदी सहजपणे तयार होतो. तुमच्याकडे पुरी प्रेस किंवा पापड पापड करायचं मशीन असेल तर त्याने देखील तुम्ही हे पापड अगदी व्यवस्थित बनवू शकता. तर हे सर्व पापड मी असे करून घेतलेले आहेत. तर साधारण पस्तीस ते चाळीस असे मध्यम साईजचे पापड तयार झालेले आहेत. हे तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे संध्याकाळी केले तर तुम्ही घरात हे हे सुकवून घ्यायचे व दुसऱ्या दिवशी तुम्ही कडक उन्हामध्ये हे दोन दिवस अगदी वाळेपर्यंत पूर्णपणे कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस हे पापड आपण वाळवून घ्यायचे आहेत. आता हा पापड मी तुम्हाला तळून दाखवते. गॅसवर कढईत तेल तापत ठेवलं व तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये आपण पापड तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता पापड हा किती फुललेला आहे. अगदी तिप्पट चौपट हा पापड असा फुलतो. आपल्याला कढई देखील कमी पडेल एवढा हा पापड असा फुलतो. तर तेल कडकडीत तापवायचं व गॅस मीडियम करायचा. तर पापड बघा किती सुंदर झालेले आहेत. अगदी खुसखुशीत आणि हलके, तोंडात विरघळणारे असे हे खिचे पापड तयार होतात. तुम्हाला आणखीन मी पापड एक तळून दाखवते. अशा पद्धतीने खूप सुंदर आणि खुसखुशीत असे आपले हे खिचे पापड तयार झालेले आहेत. एक किलो आपण तांदळाचं पीठ घेतलं तर त्याला चाळीस ग्रॅम पापडखार याप्रमाणे आपण माप ठेवायचं आहे. तर आपले एकशे पंचवीस ते एकशे तीस असे हे खिचे पापड तयार होतात, भरपूर क्वांटिटीमध्ये तयार होतात. तर असे हे खिचे पापड तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. तर आता हे पापड मी एका ताटामध्ये काढलेले आहेत. तर तीन चार पापडच ठेवलेले असताना पूर्ण ताट हे माझं भरलेलं आहे. इतके हे पापड चांगले फुललेले आहेत. तेलकट तर अजिबात होत नाहीत. तुम्ही इथे बघू शकता हाताला देखील माझ्या तेल अजिबात लागत नाही आहे. तर असे वजनाने हलके आणि टेस्टी असे हे पापड तयार होतात. पांढरे शुभ्र असे चांगले तयार होतात. पापडखाराचं देखील प्रमाण योग्य असल्यामुळे घशात आपल्याला हा पापडखार गवगवत नाही. तर इथे मी एक सुकलेला पापड हा खिच्चा पापड घेतलेला आहे व तळलेला पापड तू तर याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, आकारमान बघू शकता किती हा चौपट असा फुललेला आहे. तर हे मी जे प्रमाण सांगितलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर या माझ्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये खिचे पापड करून बघा, अगदी परफेक्ट असे होतात. पहिल्यांदा जरी बनवत असाल तर ते अजिबात चुकणार नाहीत.
उपवासाचे बटाटा वेफर्स तसेच साबुदाणा बटाटा चकली तसेच तिखट सांडगे अशा मी उन्हाळी वाळवणाच्या काही रेसिपी टाकलेल्या आहेत माझ्या चॅनलवर, त्या तुम्ही बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलवर जर नवीन असाल तर Neeta Adurkar रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.